श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम बारा जुलै सद्गुरु सांगेल त्याप्रमाणे वागावे शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फलाशा सोडण्याची इच्छा भक्ती ही अशी निरपेक्ष असावी देवालय बांधली देवांचे पूजन अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे देवाचे करीत असताना जग करीत असताना त्यापासून काही हवे आहे असे न वाटले पाहिजे तुम्ही सर्व सर्व लोक भजन पूजन करता परंतु हे कसे बसले आहे पळी भांडे कुठे ठेवावे वगैरे जे शास्त्रात लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करीत असतो कारण त्यामुळे त्याला कृती करणे सोपे जाते तसे आपण देवाचे करतो परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून ती आपल्या घरातील एक प्रथा आहे म्हणून आपल्याला देव आवडतो म्हणून नव्हे एक मुलगा होता त्याला त्याच्या ते वडिलांची पत्रे येत असत तो पत्र वाची आणि देवाला ठेवून देईन दुसरे पत्र आले की ते वाची आणि मागील पत्र काढून टाकी एकदा वडिलांनी पंचवीस रुपये मागितले मुलाने ते पत्र वाचले आणि नेहमी पूजेत नेऊन ठेवले नंतर काही दिवसांनी वडिलांकडून एक गृहस्थ आला आणि म्हणाला तुला तुझ्या वडिलांचे पत्र मिळाले का त्यावर तो म्हणाला हो अरे मग पैसे का नाही पाठवले वडिलांना त्या गृहस्थाने विचारले त्यावर तो म्हणाला तेवढेच राहिले बघा तसे आपले होते आपण कृती करतो पूज्य भाव वगैरे हो ठेवतो परंतु सद्गुरूंनी सांगितलेले तेवढी करत नाही त्यामुळेच आपली सत्कर्मे ही सत आपला अहंकार कमी व्हायला कारणीभूत न होता उलट अहंपणा वाढवायलाच मदत करतात म्हणून सद्गुरूंनी सांगितलेले साधनच आपण प्रामाणिकपणे संशय रहित होऊन करावे त्याकरिता व्यवहार सोडण्याची जरूर नाही आपण व्यवहाराला ना सोडू नये पण व्यवहारात गुंतू नये

त्याचे तेज पडला रस हे लक्षात ठेवावे एखादा रुपया आपण उचलला तर त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदमच हाती येतात त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की आपल्याला परमार्थ हा पाहिजेच परमार्थात भगवंताची गरज असते ही भगवंताची गरज सद्गुरु त्याचे नाम देऊन भागवतात आपण हे नाम निरंतर आणि श्रद्धेने घेणे आवश्यक आहे अशा रीतीने नामात अखंड राहिले तर परमार्थ साधतो भगवंताची गरज भासते प्रपंचात समाधान मिळते आणि जन्माला आल्याचे सार्थक होते जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे